हाय, कसे आहात? तर आज आहे ना माझी खूप अचानक तब्येत खराब झालेली होती, तर त्याच्यामुळे मला आज इमर्जन्सीमध्ये हॉस्पिटलला जायला लागलं. आणि खूप चेस्ट पेन होत होता आणि चेस्ट पेन होत होता तसं पाठीतही चमक निघत होती. मग इकडे डॉक्टरांना दाखवलं तर त्यांनी ब्लड सॅम्पल वगैरे घेतलं, ECG काढला. तर ECG तर नॉर्मल निघाला, काही प्रॉब्लेम नाही. तर रिपोर्ट यायचे बाकी आहेत ब्लडचे अजून. आणि इकडे गोळ्या देऊन दिल्या होत्या त्यांनी, तर त्याच्यामध्ये सायरप बाकी आहे का आणायचं, तर ते आणणार आहेत नंतर. तर इकडे आहे ना मी त्यांना विचारलं की असं का होतं आहे मला सारखंच, तर त्यांनी सांगितले बरेच कारणं. तर त्याच्यातले 2-3 कारणं आहेत तर म्हणजे मला लागू होतात नाही का, की वेळेत न झोपणे किंवा मग असं टेन्शन करणे कुठल्याही गोष्टीचं. तर त्यांनी सांगितलं अशा कारणांमुळे होऊ शकतं. तर इकडे मी दुपारी अशीच बसले होते, तर माझा परत डोळाही उजव्या साईडचा एकदम लाल होऊन गेला अचानकच. तर ती अजून वेगळीच भीती भरली माझ्या मनात की काय होतंय असं. आणि थोड्या वेळाने आहे ना राजची जी फ्रेंड आहे त्यांच्या घरामध्ये असा छोटासा साप निघाला. तो हाच साप आमच्या गॅलरीत होता 2 दिवस मागे, अचानक दिसायचा आणि गायब होऊन जायचं. तर आम्ही सगळीकडे सिमेंट वगैरे लावून घेतलं, तर तो तो आहे ना पुढे सरकला तसाच, तर तो आरपूजन त्यांच्या घरामध्ये निघाला म्हणजे. आणि एवढं दुखत होतं माझं तरी मी बाहेर आले बघण्यासाठी आणि परत त्याचा व्हिडिओ घेतला. पण आता टेन्शन फ्री झालो आहे आम्ही, कारण लहान लहान मुलं आहेत आणि वॉशरूम वगैरे आमचं मागच आहे, त्याच्यामुळे मग जायला लागतं तिकडे. तर भीती वाटायची 2 दिवस, मी तर दरवाजाच उघडत नव्हते. आणि त्याच्यानंतर इकडे बघा सकाळपासूनचा सगळा राडा पडला होता किचनवर. तर आता जराशी बरं वाटलं गोळ्या वगैरे घेतल्याच्या नंतर. तर म्हटलं चला आता आवरून घेऊ. आणि इकडे भाजी चपाती करून घेतली, म्हणजे चपाती केली होती आणि भाजी बनवायला टाकली आहे. इकडे पार्लरमध्ये मी एकही क्लायंट करत नव्हते, कारण मला असं नाही काही इच्छाच होत नव्हती काही करण्याची. तर माझ्याकडे मुलगी येते शिकायला, तिलाच सांगितलं मी की तू करून घे असं. आणि तर याच्यामुळेच माझे व्हिडिओज कंटिन्यू येत नाही आहेत. तर आता जसं जसं मग रिकवर होईन, मी बरी होईन, तसेच मी व्हिडिओ कंटिन्यू करेन याच्यानंतरही. तर प्लीज सपोर्ट करा आणि चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.